Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ सासवड संचलित Jijamata high school and junior college Jejuri, taluka Purandar या विद्यालयामध्ये आज शाळेच्या पहिल्याच दिवशी संस्थेचे सहसचिव दत्तात्रय गवळी, महाराष्ट्र राज्य प्रा माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा मुख्याध्यापक महामंडळाचे राज्य सचिव, विद्यालयाचा राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त प्राचार्य नंदकुमार सागर, पर्यवेक्षक सतीश पिसाळ, प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका गायत्री बेलसरे, निवृत्ती महाराज जगताप, संदीप रोमन, उमेश गायकवाड, शाळा समन्वय प्रल्हाद गिरमे, माध्यमिक विभाग प्रमुख बाळासाहेब जगताप यांच्या हस्ते गुलाबपुष्प, पाठ्यपुस्तक तसेच फोटो काढून ढोल ताशाच्या गजरात स्वागत करण्यात आलं आहे. सुट्टी संपल्यानंतर सोमवारपासून राज्यातील विविध विभागातील शाळांची पहिली घंटा आज वाजली. नवीन दप्तर, नवीन पुस्तके, नवीन शिक्षक यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. जिजामाता विद्यालयात पहिल्याच दिवशी दोन हजार चारशे पंधरा विद्यार्थ्यांनी शाळेत हजेरी लावल्याचं दिसून आलं. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यालयात विद्यार्थ्यांची शंभर टक्के उपस्थिती असल्याचे दिसून येत होते. त्यामुळे सर्व वर्गखोल्या बोलक्या झाल्या होत्या. सर्व वर्गखोल्या सजवण्यात आल्या होत्या. तसेच सर्व नवीन विद्यार्थ्यांचे औक्षण करण्यात येत होते. प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.